नमस्कार, मी वैशाली, वैशाली किरण's किचनमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज मी नवरात्रीमध्ये सप्तमीला देवीला नैवेद्य म्हणून कडाकणीच म्हणजेच गुळाच्या गोड पुऱ्या किंवा साखरेच्या गोड पुऱ्या कशा करायच्या ते मी सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. आता कडाकणी बनवण्यासाठी इथे मी पाव कप मैदा घेतलेला आहे आणि पाव कप रवा घेतला आहे. इथे रवा बारीक घेतलेला आहे. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचे पीठसुद्धा घेऊ शकतात. तसंच आता यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं आहे आणि हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही एक पारंपरिक महाराष्ट्रीयन रेसिपी आहे जी कमी वेळेत एकदम तयार होते आणि नवरात्रीमध्ये देवीला हे नैवेद्य म्हणून अर्पण केली जाते. आता इथे पाव कप दुधामध्ये मी 3 टेबलस्पून साखर घातली आहे आणि ती दूध तापवून घेतलेलं आहे आणि थोडंसं दूध कोमट असतानाच यामध्ये घालायचं आहे. तुम्ही साखरेऐवजी गूळ घालू शकतात, पण दूध तापवून घ्या, गरम करून घ्या. म्हणजे आता कोमट असताना घातल्यावर नंतर हे चांगला याचा गोळा मळून घ्यायचा आहे, घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे आणि थोडंसं तेल लावून याला गोळ्याला आता 1 तास झाकून ठेवायचं आहे. म्हणजे जो काही रवा घातला आहे आपण तो रवा चांगला मुरेल. तर तुम्ही बघू शकता 1 तास झालेला आहे आणि हे मस्तपैकी आता हा मऊसर झालेला आहे. आता याचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे. जसे आपण आता पुऱ्या बनवतो त्याप्रमाणे याच्या आपण छोटे छोटे अशा पुऱ्या बनवून घ्यायच्या आहे. कडाकणीचा हा नैवेद्य देवीला अतिशय प्रिय आहे. या दिवशी आपण देवीला नैवेद्य म्हणून अर्पण केल्यास आपल्याला आपली इच्छा पूर्ण होते आणि देवी आपल्यावर प्रसन्न होते. तर तुम्ही यावर्षी नक्की करा सप्तमीच्या दिवशी. आता अशा प्रकारे ह्या पुऱ्या लागतात अशा प्रकारे लाटून घ्यायच्या. फक्त पुऱ्या ह्या जाड असतात, तर ह्या कडाकण्या एकदम बारीक लाटायच्या आहे हे लक्षात ठेवा. तर एकदम अशा प्रकारे बारीक लाटून घ्यायच्या आहे. नंतर आता यावर एका काळीने असे होल मारायचे किंवा मी एका चमच्याने असे होल मारून घेते आहे. होल पाडल्यावर होल का पाडायचे, कारण काय ही पुरी आपली फुगणार नाही आणि मस्तपैकी अशी कुरकुरीत होईल. आता तोपर्यंत इथे मी कढईत तेल गरम करायला ठेवलं होतं आणि मध्यम आचेवर ह्या कडाकण्या तळून घ्यायच्या आहे. तर अशा प्रकारे दोन्ही साईडने ह्या कडाकण्या मस्तपैकी तळून घ्यायच्या आहे. तुम्ही बघू शकता थोडासा कलर यायला लागलेला आहे, थोडा लाल लाल, थोडासा लालसर कलर आला की हे काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही कडाकणी तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे ह्या सर्व कडाकण्या मी इथे करून घेतलेल्या आहे आणि ह्या ताज्या कडाकण्याचा प्रसाद म्हणजे नैवेद्य म्हणून देवीला अर्पण करायचा आहे. तर तुम्ही या सप्तमीला अगदी सोप्या पद्धतीने सोपी अशी रेसिपी नक्की करा. जर तुम्हाला ही माझी रेसिपी आवडली तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.